आज आपल्याकडे गौरीचं आगमन आहे. गौरी येत आहेत आपल्या घरी. त्यासाठी आपण शेपाची भाजी केलेली आहे आणि वरण भात, भाकरी, भाजी, वरण भात. शेपूची भाजी करतोय कारण गौरीला भाजी भाकरीचा आणि वरण भाताचा आज नैवेद्य असतो. तर आज ज्येष्ठा गौरीचं आगमन आहे ना, तर आपण 5च्या आधी घेणार आहे, कारण सकाळी 4 वाजेपर्यंत भद्रा आहे. भद्रा नक्षत्रामध्ये गौरी घेत नसतात, म्हणजे आपल्या घरात घ्यायचं नसते, शुभ होत नसते. त्याच्यामुळं भद्रामध्ये म्हणजे काहीच करू नये. भद्रा नक्षत्रामध्ये कुठलं शुभ कार्य करत नसतात. त्यामुळं आपण 4 नंतर घ्यायला लागलो, म्हणजे 4:30पर्यंत घ्यायचं आपण. 4पर्यंत आहे. 4:30ला आपण करत आहे गौरीचं आगमन. तर वरण भात झालेलं आहे गरम गरम. आता आपण शेपूची भाजी करत आहे. हिरवी मिरची, लसूण, कांदा, हळद, जिरे सर्व फोडणीला टाकलेलं आहे. झणझणीत करते मी भाजी. ग्रीन भाजी अशी झणझणीत केली तर छान लागते. सगळी तयारी अगोदरच करावी लागते आपल्याला, तर सोपं होतं. जायला खूप गडबड होते आपल्याला. हे बघा, भाजी झाली ना मग भाकरी करायच्या. मग आपण ज्येष्ठा गौरी असं ते घ्यायचं त्यांना. मी ते पण व्हिडिओ काढते, तुम्हाला दाखवते. शेंगाचं कूट टाकायचं, हिरवी मिरची, मिठाला हिरवी मिरचीला मीठ टाकलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकलं आहे मी. आणि मग अशा प्रकारे भाजी झालेली आहे आपली मस्तपैकी. तर तुम्ही ज्यांच्याकडे गौरी आहे त्यांच्याकडे, कारण प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक गावामध्ये वेगळी वेगळी पद्धत असते. कोणी मेथीची भाजी करतं, कोणी शेपूची भाजी करतं, अशा वेगळ्या वेगळ्या भाज्या करतात. आज गोड काय नसतं, वरण भात आणि हेच करतात. मिठाई वगैरे सगळं उद्या करतात. 16 प्रकारच्या भाज्या, मिठाया, कोशिंबऱ्या, खीर वगैरे, पुरणपोळी सर्व काही उद्या असतं. आज त्यांना वरण भात आणि भाजी भाकरीचाच नैवेद्य असतो फक्त.
तर लवकरच आहेत आज आगमन त्यांचं. 6 वाजेपर्यंत त्यांचं आगमन होईल, आरती होईल, जेवणसुद्धा होईल. त्यानंतर आमची जेवणं होतील. हे बघा, अशी भाजी झालेली आहे मस्तपैकी, ग्रीन भाजी छान लागते भाजी खायला. कसं पौष्टिक पण असते, पण काय कायना शेपू नाही जमत, म्हणजे पचत नाही. लेकरं येतात, त्रास होतो. माझ्या मिस्टरांना अजिबात शेपूची भाजी चालत नाही आहे. चला मग.